तुमचं नाव सांगा.
माझं नाव जयश्री संजय पुजारी.
गाव?
आंबेवाडी.
सध्या इलेक्शन चालू आहे.
हा.
इलेक्शन मध्ये महिला शक्तींचा कसा कल आहे?
शिवसेना.
कशामुळे?
हा.
कशामुळे का ते लाडकी बहीण हे केल्यामुळे?
आता हा, लाडकी बहीण योजनेमुळे.
हा, तुमचं नाव सांगा.
मंगल संभाजी अर्जुन.
गाव?
आंबेवाडी.
सध्या निवडणूक चालू आहे का?
होय.
तर आता इथं आंबेवाडीमध्ये काय वातावरण आहे?
वातावरण कसं आहे, दोन्ही समानच असले.
समान. ते शिवसेनेनं लाडकी बहिणी योजना वगैरे चालू केल्या, त्यामुळे महिलांचा कल कोणीकडे वाटतोय?
ते काय सांगू शकत
तुम्ही
मग तसं बरोबर आहे, पण सांग.
तुमचं सांगा की तुमच्या मनानं कुठला पक्ष असावा असं तुम्हाला वाटतं?
हाय हाय शिवसेना.
शिवसेनेला. महिलांचे म्हणजे ज्या आता तुम्ही ज्या महिला महिला चर्चा करता, तर आम्हाला महिलांचं कसं मत असतं की बाबा
शिवसेना.
म्हणजे कशामुळे शिवसेनेला जास्त हे?
आता हेच काय लाभ मिळाल्याबद्दलच म्हणणार.
हा हा बाकी महिलांच्या काय अपेक्षा त्या उमेदवारांच्याकडून, जे आता सध्या उमेदवार उभे आहेत?
महिलांच्या अपेक्षा काय, आता ही हाय सक्सेसफुल व्हावं, राहावं, एवढीच अपेक्षा, दुसरं अजून वाढावं.
हा. अजून वाढ व्हावी त्याच्यामध्ये. चांगली. महिलांना काय रोजगार वगैरे काय?
हा, ती पण पाहिजेच आहे, रोजगार उपलब्ध पाहिजे.
आंबेवाडीमध्ये महिलांना रोजगार आहे का काय?
नाही.
काय रोजगार असावे?
काय लघु उद्योग काय आपलं काय तर थोडं असावं, बचत गटात शेळी पालन म्हणा, काय दुसरा व्यवसाय म्हणा काय.
म्हणजे काय तर म्हणजे काय तर आता ते हा हा, दुसरं कुठला व्यवसाय अजून इथं करू शकतात महिला, असा कुठला व्यवसाय करू
जनावरचे तर आपलं शेळी कुक्कुटपालन ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय करतात
इथं पर्यंत? आता आजकाल योजना आहे त्या ह्याच्या
आहे ते पण पोचत नाही, ते सक्सेस होत नाही.
त्या लोकप्रतिनिधींनी येऊन तो इथपर्यंत ते बघायला पाहिजे,
पोचवलं नाही पाहिजे.
तर महिलांना त्याचा फायदा होईल.
फायदा समजून सांगितलं पाहिजे.
हा, कागदपत्र पूर्तता करायला पाहिजे.
आम्हाला काय त्याची कल्पना
बऱ्याच अडचणी येतात त्या ह्याच्यामध्ये.
हा.
महिलांना ऑफिसमध्ये जाता येत नाही, त्यामुळं घरापर्यंत, गावापर्यंत पोहोचून पोहोचून पोचायला पाहिजे.
पोचत नाही, पोचावं.
तुमचं नाव सांगा.
तुम्ही लाडक्या बहिणीला रंजना बाबूराव अर्जुन, आंबेवाडी.
थांबा, तुमचं नाव सांगा आधी. गाव? काय तुमचा मागणी आहे?
तुम्ही लाडक्या बहिणीला 1500 रुपये देता प्रत्येक महिन्याला, पण तुम्ही त्याच्या मागे किती महागाई केली, तेल किती महाग झालंय, शेंगदाणे किती महाग केले तुम्ही, खोबरं खोबरं किती महाग आहे
हो. हा.
घरगुती सगळंच महाग.
सांगा बघू बरं. मग तुम्ही ते लाडक्या बहिणीचे पैसे कमी करा आणि आम्हाला जे जे किराणा माल आहे ते पहिले योग्य दरात देते तर ते द्या तुम्ही योग्य दरात.
हा. बरोबर.
स्वस्त दरात मिळावा.
आम्हाला 1500 रुपये नकोच तुम्हाला तुमचे, नाही परवडत.
1500 परवडत नाही,
तुम्ही तिकडून आम्हाला द्यायला लागले 1500 रुपये, पण इकडे किती महागाई केली तुम्ही. गोरगरिबांनी कसं जगायचं सांगा बघू बरं.
मुश्किल आहे.
मुश्किल आहे. रोजगार केला तरी पण परवडत नाही, तुम्ही इतकी महागाई केली आहे. हा, मग आम्ही आता कसं करायचं गोरगरिबांनी?
घरचं बजेट सांभाळता सांभाळता नाकी नऊ येते.
नाकी नळ येते या. हा, मग काय करायचं सांगा?
इकडून घ्यायचं इकडून द्यायचं.
शिक्षण आहे, आरोग्याचे
मुलांचं शिक्षण आहे, मुलांची शाळा आहे, मग कसं करायचं सांगा बरं?
सरकारने ते एक योजना काढली की ते आयुष्यमान भारत, त्याचा कधी लाभ मिळतो का तुम्हाला?
त्याचा लाभ कसं, घरातली आजारी पडली पाहिजे ती का नाही? ते घरातली आजारीच पडत नाही, खाऊन पिऊन चांगली आहे ती.
हा. बरं, ज्याच्या कोणाच्या घरातला आजारी पडले त्यांना काय अनुभव
नाही, तसा काय प्रसंग आला ना.
तसा काय प्रसंग येणारच नाही शेतकऱ्याला.
आला नाही?
ऍक्च्युली तसा प्रसंग येतच नसतो.
हा.
हा, कारण की ते 3 टाइम कष्ट करून खातात, त्याच्यामुळे त्यांना काय तो प्रसंग येणारच नाही. पण आमची काय बाबा, हे तुम्ही 1500 रुपये देताय का नाही, त्याची महागाई तुम्ही कमी करा.
महागाई कमी.
सरकार म्हणते की 5 लाख रुपये आम्ही देतोय वार्षिक एका एका माणसाला.
ते आजारी पडल्यानंतर तुम्ही देताय ना, कसं कुठं देताय तुम्ही?
हा. बिन आजार पडणाऱ्याला जगायसाठी काहीतरी करा,
हा, असं आमची हे आहे मागणी आहे.
मागणी आहे तुमची.
हा, आज खोबरं, अजून तुम्हाला सांगते तेल, हे किती महाग आहे सांगा बरोबर.
हा.
प्रत्येक वस्तू घरगुती लागणारी.
प्रत्येक वस्तू मागे तुम्ही जास्त हे लावले या.
सरकार तुम्ही निवडताय, तर सरकार निवडताना तुम्ही योग्य विचार करून निवडायला पाहिजे का नाही?
असं का? भाजप सरकार आल्यापासून महागाई वाढली बघा.
हा.
हा.
काँग्रेसच्या काळामध्ये,
हा,
बरं होत, स्वस्त होत.
जरा बरं होतं, जरा मापात होत.
हा,
भाजप आल्यापासून कर्जमुक्ती होत नाही.
हा, मग गोरगरिबांनी काय करायचं?
गोरगरीब गोरगरिबाने
मरायचं.
<laughs> विष पिऊनच मरायचं, दुसरं काय नाही है ना. सोनं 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 किती महाग झालंय सांगा बघू बरं.
हा हा महिलांचा जिव्हाळ्याचा विषय आहे सोनं.
1,80,000. हा, 1,80,000.
1,80,000.
गोरगरीब कसं घ्यायचं सोनं?
गोरगरिबाचं आता सोनं काही घालायचं नाही,
नाही घालायचं, पण घाल मत हो आम्ही देणार की.
पण गोरगरिबाची मतं पाहिजे त्यांना, मतं पाहिजे.
मग तुम्ही देणार का आम्हाला एक एक तोळा?
हा.
आता त्याला कुठलं देऊ का सरकारनं वाटलं.
अहो, आता मोबाईल वरती आलंय की.
हा.
आहे का सोन्याला काय करायचं आहे?
सरकारने थोडंफार कमी केलं पाहिजे.
भाव महाग आहे.
एकदा मतदान करायला माणूस गेलं का एक तोळा सोनं मिळलं पाहिजे.
नको आम्हाला त्याची काय अपेक्षा नाही आम्हाला, पण ही किराणा माल, हा, महागाई कमी करा तुम्ही.
हा. महागाई कमी केली पाहिजे, रोजगार द्यायला पाहिजे.
सोन्याचं काय नाही, रोजगार आहे पण रोजगारात काय परवडतच नाही. महागाई वाढल्यानंतर तुम्ही रोजगार कितीतरी दिला तर ते परवडते का सांगा बरोबर?
हा.
असं आहे ना.
300 रुपये हजरी आहे, पण तुम्ही इकडे किती खोबरं किती महाग केलंय सांगा बघू बरं.
300 रुपये.
हा, खोबरं समजा काय पण खोबरेल तेल हे किती मिक्स आहे सांगा बघू.
तेल घ्या, तेल साधं रिफाईंड तेल घेतलं तर 170 रुपये, 60 रुपये, 170 रुपये.
हा, आज जेमिनी तेल किती 170 रुपये किलो आहे. हा, अगोदर किती आम्हाला 100 पाहिजे.
हा.
हा, तुम्ही देताय? अहो, त्यांना म्हणजे ते तिकडे कळते की मीडियावर.
सरकार देतं का असं म्हणतं?
सरकारने ह्याच्यावर कंट्रोल केलं पाहिजे, हे तुमचं सांगणं आहे.
हा, बरोबर आहे. हा, केलं पाहिजे. हम्म.
जसं भाजप सरकार आलं तसं महागाई चालू झाली.
हा.
तेल वाढलं, साखर वाढली, परत शेंगदाणे वाढले, खोबरं 50 रुपये किलो होतं, आज 400 रुपये किलो झालं.
400 रुपये किलो झाले.
शेंगदाणे 170 रुपये किलो झाले. कर्जमुक्ती, पीक विमा भेटना तर
आम्हाला लाडके बहिणीचे पैसेच नको तुमचे अजिबात.
हा.
अगोदर भेटत होतं पीक विमा जळीच.
नाही, पण आता ते पाठीमागे त्यांनी लाडकी बहीण योजना आणली आणि सगळ्या बहिणींनी मत दिली आणि ते
अहो, लाडकी बहीण
आपण आम्हाला काय माहिती
सरकार पुन्हा तेच आलं.
बायकांना काय माहित हो ह्यातलं.
हा.
इकडे तुम्ही किराणा मालाचं
बायकांनी
म्हणजे
वाढवा.
1500 रुपये भेटतात म्हणल्यावर देऊन टाकली मत.
1500 रुपये देऊन म्हणजे सरकारने गंडवले.
हा, गंडवलं.
आता हिसका दाखवणार का सरकारला?
हो, दाखवणार ना.
आता आम्ही भाजपला.
आम्हाला भाजप नकोच आहे आता,
हा,
शिवसेना पाहिजे.
पूर्णपणे महिला शक्ती भाजपाच्या विरोधात आहे.
हो. हॅलो. हा, हे आले नाही तर बायका काय करायला लागले ते बोलवा.
कोण बोलतोय का काय? कोणी बोलणार आहे का?
हा हा, चल.
कोण बोला कोणीतरी. कोण हा.
माझं एवढंच म्हणणं आहे की आता भाजप सरकारनं सोनं जसं वाढवलंय ना तसं कमी पण करावं आणि महिलांसाठी काहीतरी दुसरा व्यवसाय त्यांनी शोधून द्यावा.
हा. हा, व्यवसाय जगण्याचं साधन पाहिजे, पायावर स्वतः उभा राहता आलं.
हा हा, जगण्याचं साधन पाहिजे. आणि भाजप सरकारनं ही महिलांना पैसे दिले आणि इकडून काढून घेतलं सगळं,
हा, इकडं 1,500 रुपये देते त्यांनी, इकडे महागाई त्यांनी 5,000 रुपये केले.
वजा करून ठेवलं सगळं. हा, आणि सोनं पण कमी करावं, कारण गोरगरिबांनी घ्यायचं कसं, पुढं लग्न कशी मुलांची करायची आणि सगळं बिझनेस बंद होणार ना सोनं जर एवढा जर भाव वाढला तर सोन्याचा.
बरोबर आहे. होय.